जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्या प्रचारार्थ पवनी येथे भव्य रॅली काढण्यात आली. भंडारा पवनी विधानसभा मतदारसंघाचे सर्वसामान्य जनतेचे तरुण, तडफदार, झुंजार, दमदार, लोकप्रिय उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी हजारोंच्या संख्येने पवनी शहरातून भव्य रॅली काढून जनशक्तीचे प्रदर्शन केले. जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांच्या रॅलीत शेतकरी, शेतमजूर, प्रकल्पग्रस्त शेतकरी, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार, गोरगरीब, शोषित पीडित नागरिक स्वयंस्फूर्तीने हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी रामकृष्ण हरी वाजवा नरेंद्र पहाडे यांची तुतारी, एकच वादा आता नरेंद्र पहाडे दादा, 1 2 3 4 बनवू नरेंद्र पहाडे यांना आमदार, नरेंद्र पहाडे यांना मतदान करू, निवडून आणण्याचा संकल्प करू, कोण आला रे कोण आला, जनतेचा उमेदवार नरेंद्र पहाडे आला या घोषणांनी पवनी नगरी दुमदुमून गेली. रॅलीतील हजारो नागरिकांच्या उपस्थितीत पवनी नगरवासियांचे लक्ष वेधले. रॅलीचे सभेत रूपांतर झाल्यानंतर जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी सभेला संबोधित करताना म्हणाले की, ज्यांनी मतदारांच्या मतदानावर 10 वर्षे सत्ता उपभोगली त्यांनी भंडारा पवनी तालुक्याचा सर्वांगीण विकास केला नाही. मात्र विकासाच्या नावाखाली मतदारांना भूलथापा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे मतदारांनी मला सेवा करण्याची संधी दिल्यास सर्वात प्रथम पवनी तालुक्यातील MIDC एरियात उद्योग स्थापन करून स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्याची योजना कार्यान्वित करणे, पवनी तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये इंग्रजी माध्यमांचे अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी प्रयत्न करणे, गोसे प्रकल्पग्रस्त शेतकरी बांधवांचे पुनर्वसन आणि पुनर्स्थापना करणे, पवनी उमरेड कऱ्हांडला अभयारण्य प्रकल्प ग्रस्त गावांचे पुनर्वसन करणे, पवनी तालुक्यातील पूरग्रस्त गावांचे पुनर्वसन करणे, गोसे प्रकल्पाच्या डाव्या कालव्यासह इतर कालव्यांचे अपूर्ण काम पूर्ण करणे, शेतकरी बांधवांच्या शेतावर बारमाही सिंचनाची सोय करणे, पांदन रस्त्याचे खडीकरण डांबरीकरण करणे, गोसे प्रकल्प आणि इतर पर्यटन धार्मिक स्थळांचा पर्यटन दृष्ट्या विकास करणे, पवनी शहरासाठी रेल्वे सेवा सुरू करण्यास्तव प्रयत्न करणे, पवनी तालुक्यात शासकीय मत्स्य महाविद्यालय सुरू करणे, पवनी तालुक्याला पर्यटन तालुक्याचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न करणे, एकंदरीत कृषी, शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी, रस्ते, उद्योग हे विषय विकासाचे व्हिजन आहेत. या विषयांना प्रथम प्राधान्य देऊन विकास कामे करण्यास सर्वतोपरी कटिबद्ध राहणार असून मतदार बंधू भगिनींच्या विश्वासाला कदापिही तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही दिली.
ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. त्यामुळे पवनी तालुक्यातील शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार, गोरगरीब, शोषित पीडित नागरिकांनी कोणाच्याही दबावाला, प्रलोभनाला, आमिषाला बळी न पडता माझे नावासमोरील तुतारी या चिन्हाच्या चुनाव चिन्हाची बटन दाबून मतदानरूपी आशीर्वाद देऊन प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि परिवर्तनाचा नवा इतिहास घडवून मला पवनी तालुक्याचा विकास करण्याची संधी द्यावी, असे आवाहन जनतेचे उमेदवार नरेंद्र पहाडे यांनी पवनी येथे प्रचार रॅली सभेदरम्यान केले. यावेळी विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर, कामगार, भूमिहीन, सुशिक्षित बेरोजगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.